नमस्ते फ्रेंड्स, मी प्रिया तुमचं स्वागत करते आपल्या Aaswad recipes. आज आपण यम्मी टेस्टी अशी गार्लिक चीज ब्रेडची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. या रेसिपीसाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे bread slices, butter, cheese slice, chilli flakes, mozzarella cheese आणि गार्लिक. गार्लिक मी इथे एकदम फाईन चॉप करून घेतलेला आहे, पेस्ट करून घ्यायची नाहीये. चॉप केल्यानंतर खाताना जेव्हा ते गार्लिकचे क्रंचेस आपल्या दाताखाली येतील तेव्हा ती एकदम छान अशी चव लागेल, त्यामुळे मी ते चॉप करून घेतलेले आहेत. चला, साहित्य अगदी साधं सिंपल आहे. आपण आता कृतीकडे वळूया. सगळ्यात आधी आपण गार्लिक बटर करून घेणार आहोत. यासाठी आपण जे फाईन चॉप करून घेतलेलं गार्लिक आहे त्यामध्ये बटर घालून ते थोडंसं मेल्ट करून घेणार आहोत आपण. जास्त वेळ गॅसवरती ठेवायचं नाहीये, नाहीतर बटर जे आहे ते जळून जाईल आणि लसणाला जो आहे तो थोडासा कडवट असा स्वाद येईल. चला, आपलं गार्लिक बटर देखील तयार आहे. आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. दोन ब्रेड स्लाइस घ्यायचे आहेत, त्यातील एका ब्रेड स्लाइसवरती आपण जे तयार केलेलं गार्लिक बटर आहे ते आपण व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. हे गार्लिक बटर बाजारात देखील मिळतं, पण घरी केल्यानंतर त्याची जी फ्रेश टेस्ट असते ती बाजारातल्या गार्लिक बटरला नक्कीच येणार नाही. त्यानंतर आपण इथे चीज स्लाइस ठेवून घेणार आहोत, त्यावरती मोझरेला चीज असं मस्तपैकी पसरवून घेणार आहोत. तुम्हाला किती हवंय त्या प्रमाणामध्ये तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर चिली फ्लेक्स, आपण इथे मीठ वापरलेलं नाहीये कारण बटरमध्ये ऑलरेडी मीठ असतं. आता मी हे एका पॅनवरती छान असे टोस्ट करून घेते. तुमच्याकडे जर टोस्टर असेल किंवा ग्रिल पॅन असेल तर तुम्ही त्या ग्रिल पॅनमध्ये देखील करू शकता. अगदीच नसेल तर तुम्ही अशा साध्या पॅनमध्ये देखील ते खूप छान असे क्रंची क्रिस्पी होईपर्यंत तुम्ही टोस्ट करा. आता पॅनमध्ये ठेवलेल्या साईडला तर आपण बटर लावलेला आहे आणि जी अपोजिट साईड आहे त्याला आपण गार्लिक बटर लावून घेणार आहोत आणि वरून थोडंसं कलरफुल दिसावं, छान दिसावं म्हणून आपण चिली फ्लेक्स स्प्रिंकल करून घेणार आहोत.
आता बऱ्याच जणांना दोन्ही बाजू टोस्ट झालेल्या आवडत असतात. आता ग्रिल पॅनमध्ये जेव्हा आपण करतो तेव्हा त्या दोन्ही बाजू त्या ग्रिल होतात किंवा त्या टोस्ट होतात व्यवस्थित अशा. आता पॅनमध्ये तसं होत नाही. मग आपण काय करणार आहोत तर एका साईडने ब्रेडला बटर तर लावलेलं आहे, ती बाजू टोस्ट झाली की त्या ब्रेड स्लाइसच्या जे वरची साईड आहे तिथे देखील आपण प्लेन बटर लावून घेणार आहोत आणि फ्लिप करून घेणार आहोत. जेव्हा दोन्ही बाजू व्यवस्थित शेकल्या जातील तेव्हा वरच्या बाजूला आपण गार्लिक बटर लावणार आहोत आणि थोडंसं चिली फ्लेक्स स्प्रिंकल करणार आहोत. असं देखील गार्लिक चीज ब्रेड खूप छान लागतात. दोन्ही पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग आज आपल्या दोन पद्धतीच्या चीज गार्लिक ब्रेडच्या रेसिपीज तयार आहेत. तुम्ही देखील या रेसिपीज घरी नक्की ट्राय करा, त्याचा आस्वाद घ्या आणि आपल्या Aaswad recipesला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून तुम्ही माझ्या रेसिपीज पाहिल्यात त्याबद्दल धन्यवाद.